हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. रात्री विसरली मी व्हिडिओ कंटिन्यू करायचं, लक्षातच नाही माझ्या. एवढी थकली, एवढी म्हणजे उशीर झालता एक तर लाईव्हला, त्यात लाईव्ह एवढा उशिरा आणि त्यात मग खाऊन पिऊन झोपली डायरेक्ट, लक्षच नाही माझा व्हिडिओ कंटिन्यू करायचा. तर इकडं आता उठली, आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. पाणी तापलं की आंघोळ करायची, आवरायचं. आज मस्त देवपूजा वगैरे करायची. मयंक झोपलेला आहे, दूधवाला आला. तर चला मग एकदा आवरते, मग बोलते तुम्हाला निवांत. कंटिन्यू लक्षच नाही राहिलं माझं कंटिन्यू करायचं, आता लक्षात आलं. त्यामुळं आजचा आहे मंगळवार, करा मग कंटिन्यू. काय मग चला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे मंगळवारचा व्हिडिओ, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. तर या चहा प्यायला, चहा पाणी झालं माझं. त्यानंतर मी इकडे सगळे देवं काढलेत, सगळे एकदा म्हणलं व्यवस्थित झटकून काढावं, पुसून काढावं आणि मग पूजा केली. तर बघू शकता मंगळवारची रांगोळी पण काढलेली आहे आणि अशा पद्धतीने सगळे देव व्यवस्थित धुवून व्यवस्थित मस्त सगळं आवरून घेतलेलं आहे मंदिरातलं आणि पूजा केली. तर कशी झाली माझी आजची देवपूजा नक्कीच सांगा कमेंटमध्ये. इकडे कापूरसुद्धा लावून दिलेला आहे. परत इकडे मयंकला पण आंघोळीला पाणी ठेवलं. मयंक अजून झोपला आहे, साडेदहा वाजले तरी उठायचं नाव घेत नाही. मी जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत तो बी झोपत नाही, काय करावं मग. तर इकडं कबूतर आलेला आहे आमच्या गॅलरीमध्ये, बघू शकता. त्या कबूतरला मी गाणं म्हणत होती, कबूतर जा जा, गेला लगेच तो. तर इकडे रोज मी जेव्हा तुळशीला अगरबत्ती लावते तेव्हा ते रोज कबूतर तिथं येऊन बसतो, काय विषय असेल काय माहिती. तर असू दे, इकडं मयंक झोपलेला आहे तोपर्यंत बाकीचे कामं मी आवरून घेते. इकडं माझी देवपूजा झालेली आहे आणि इकडं लगेच स्वयंपाकाला लागली, पीठ मळून ठेवला. फ्रेंड्स नमस्कार, नाचू मैं आज छम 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 छम. माझ्या पट्ट्या अशा छमछम वाजतात ना घरभर, एकदम भारी वाटते बघा. येतोय का आवाज तुम्हाला? आवाज येतोय का नाही माहीत नाही. आता मी मस्त या गाडीमध्ये गाणे लावणार आहे. इकडं चपात्या झालेल्या आहेत, आता फक्त भाजी करायची. मयंक कुठला, मयंकचं आवरायचं चालू आहे, मग त्याला शाळेत सोडून यायचं, मग घरी यायचं, मग कामं आवरायची. तर जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे, जय हो. चला मग आता मी भाजी वगैरे करते. मी काल ना व्हिडिओ एडि सॉरी व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरून गेली होती, तर एकदम भारी होता सय्यारा मूवी.
तर सय्यारा मूवीबद्दल थोडंसं हेट व्यक्त केला <laughs> तर सय्यारा मूवीवाल्यांनी मला कॉपीराईट देऊन टाकला. बाई काय करता, यांची पिक्चर बी पाहायला जा आणि आपलंच नुकसान करून घ्या, असं झालं माझ्या मागं. मग तर ते पिक्चर मला काही एवढी अशी वाटली नाही, पण मी आता व्यक्त होऊ शकत नाही त्याबद्दल, मी बोलू शकत नाही. मला अक्षरशः लाईव्हला त्या कॉपीराईट आलेला आहे, हेट पसरवू शकत नाही आपण. तर जाऊ द्या बाबा, बरी होती बरी होती, चांगली होती. असंच प्रेम करा, असं शेवटपर्यंत प्रेम करावा. आणि प्रेम माणसाने असं करावा की कितीही पुढच्या व्यक्तीने जा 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 केलं, ढकलून दिलं, लोटून दिलं, काहीही केलं तरी त्याच्याच आयुष्यात असं ते काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, च्विंगम, च्विंगम कसं केसांना चिपकल्यावर सोडत नाही, केस कट करावं लागतात, तसं प्रेम करावा माणसाने. प्रेम असं च्विंगमसारखं करावं की चिटकलंच राहावा. तर असं मला त्या मूवीमधून शिकायला भेटलं. पण असं प्रेम आमच्यावर कोणीच केलं नाही. जाऊ द्या, थोबडा चांगला आहे, करेल कोणीतरी प्रेम. चला बोलू थोड्या वेळाने. आँखों से तूने ये क्या कह दिया, दिल ये दीवाना धड़कने लगा, तन्हाई में हम मिले इस तरह. हे बॅकग्राऊंडला गाणे वाजतात ना, त्याचा कॉपीराईट मारतो हे यूट्यूब मला, त्यामुळं धड मला ते गाणे वाजवताना व्हिडिओ काढता येत नाही. पण जाऊ द्या, असू द्या. आता मी मयंकला सोडून आलेली आहे शाळेत, आता आले आता आले मी घरी. आता हा पसारा आवरायचा सगळा, गाणे ऐकता ऐकता मग सगळे पसारे आवरला, म्हणजे एकदा घरातलं सगळं आवरलं की मग आपण तुम्हाला म्हणजे आपण आपण निवांत बोलू. आणि आज माझा विचार चाललेला आहे या दिवालला वॉलपेपर लावायचा. तिकडे लावला असता, बघू आता जिकडे सेटल होईल व्यवस्थित, तिकडे चांगलं दिसेल तिकडे बघू. तर वॉलपेपर लावणार आहे, लावून झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवणार. आता मला पटापटा कामं आवरू द्या, बोलू थोड्या वेळाने, कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, मयंकला शाळेत सोडून आली, त्यानंतर हा मी वॉलपेपर लावलेला आहे इकडे. तर मला वाटलं पुरेल, एक रोल होता माझ्याकडे पूर्ण, तर ते रोल पुरलंच नाही, एका साईडला पुरलं आणि मग नंतर कमी दिसायला लागलं. मग मला वाटलं हे होणार नाही पूर्ण दिवाल, त्याच्यामुळे मग मी दुसऱ्या साईडला चिटकवलं. म्हणलं मधून ज जसं आहे तसं राहिलं तरी चालेल, मग खालून एक पट्टी लावून दिली, तर असा अपुरा पडला बघा.
तर फ्रेंड्स, कसा दिसतो जॅकेट, अंग भरून कपडे घालावे. तर ते जाऊ द्या. हे हे कसं दिसते हे सांगा. ते थोडंसं राहिलं होतं तर ते खाली चिटकवून टाकलं. तर आता सेम टू सेम भेटला तर ठीक आहे, नाहीतर मग हाय असंच ठेवावं लागेल, पर्याय नाही आहे, काय करायचं. तर मला एका गोष्टीचं उत्तर द्यायचं आहे, देईल मी, कारण कसं आहे, जिथल्या तिथं बोलून मोकळे झालेलं परवडते, मनामध्ये ठेवलेलं परवडत नाही मला. तर ती गोष्ट अशी आहे की कोणाकोणाला वाटतंय काय परपुरुषासोबत जाते, काय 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 बोलतेत बाई. मी ना ओपन चॅलेंज करते बरं का, ओपन चॅलेंज. किती करोडपती असू दे पुढचा माणूस,
अशी बाहून लिहून देते तुम्हाला, चॅलेंज करते, किती करोडपती असू दे पुढचा व्यक्ती, चायला माईचं दूध पेलं असेल तर मला पटवून दाखवा कोणी. चला ओपन चॅलेंज करते. अख्ख्या दुनियेतल्या कोणत्या माणसात ताकद असेल ना मला पटवायची, म्हणाल ते करायला तयार आहे, म्हणाल ते. कोट्यवधी पैसे असं वतलं ना माझ्यावर तरी मुश्किलच नाही, नामुमकिन आहे की मी कोणाच्या नादाला लागल. माणसाकडून एकदा चूक होत असते, ती झाली माझ्याकडून. चुकीच्या व्यक्तीवर खरं प्रेम करून बसली मी. पण जेव्हा मला अनुभव आला आणि माझे डोळे जेव्हा उघडले ना, खरं सांगते, सगळे सगळे जगातल्या सगळे माणसं मला फालतू वाटायला लागले. कारण ते फक्त एक स्त्रीला खेळणं समजतात, त्यांच्या मनाशी खेळतात, प्रेमाचं नाटक करतात. बाकी कोणताही पुरुष जगात खरं प्रेम करू शकत नाही. म्हणून मला पुरुषांवर सक्त नफरत आहे, नफ नफरत. आता राहिली गोष्ट कोण येते कोण परपुरुष येते काय माहिती बाई, काय काय बोलतात लोक. तर त्या परपुरुषाचं बी सांगते. आता एवढं पण जडू नका यार, मी सोशल मीडियावर आहे. आता मला लोक भेटायला येतात, ताई म्हणते कोणी काय, कोणी मैत्री करते. तर कसं आहे मुळात आहे ना, मैत्री म्हणजे काय हे एकतर या लोकांना माहिती नसणार, त्यामुळं हे लोक मैत्रीच्या नावाला किंवा बहीण भावाचं जरी नातं असेल ना एखादं असं मानलेलं, त्याला बी कलंक लावायला मागं पुढं पाहत नाही. पण खरं सांगू, माझ्या अनुभवानुसार स्त्रियांची मैत्रीपेक्षा ना पुरुषांची मैत्री लय भारी असते बघा. मैत्री मैत्री असते बरं का, पण जर लय जसं कोणी एकदम संस्कारच त्याला लहानपणापासून घाण भेटले असतील तर तो मैत्रीच्या नावाला बी कलंक लावतो. तर मी बघितली, मी स्त्रियांशी सुद्धा मैत्री करून बघितली. माझ्या साधे त्यावेळेस मी लय साधी भोळी होती. मी सगळ्या मनातल्या गोष्टी मैत्रिणींना शेअर करायची. त्या मैत्रिणींनी सगळा माझा ऐकून घेतलं आणि यूट्यूबवर बाजार मांडला. त्यामुळं तुम्हाला सांगते, बायांची मैत्री एकदम थर्ड क्लास आणि पुरुषांची मैत्री एकदम बेस्ट. पुरुष तिथल्या तिथं सांगितलं की विसरून बी जातात. मन कुठंतरी हलकं करायचं म्हणलं, आपल्या मनातल्या गोष्टी सांगायचं म्हणलं ना, तर पुरुषांची मैत्री बेस्ट असते. पण मित्र हा मित्रच असतो बरं का, ना की दिन में भैया. आणि तशी गोष्ट करतात काही काही बाया, तोंडावर जगासमोर सगळ्यांना भाऊ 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 करतील, पण नाही, माझा जिथं मित्र आहे त्याला मित्रच म्हणणार आणि जग जाहीर आहे. मी सगळं जगाला दाखवून असं असं नाही की लपून कोणत्या गोष्टी करत. ते म्हणतात नाही का, काही काही लोकांना सवय पडलेली असते, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, तशी काही काही लोकांना सवय असते. म्हणून ते फालतू लोकं फालतूच विचार करू शकते. चांगली त्यांची बुद्धी चालूच शकत नाही. त्यांचे कपडे हाफ झाले, बुद्धी बी शॉर्ट झालेली. शॉर्ट सर्किट घ्या तिकडं श्रीरामपूरच्या दवाखान्यात, पागल दवाखान्यामध्ये ॲड ॲडमिट होऊन जा, पागल दवाखान्यामध्ये जाऊन मग दुसऱ्यांना नावं ठेवा. कारण स्वतःचं ठेवता झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून वाकून. Not fair यार. तर मी अशीच आहे, फ्रेंडली आहे, माझा स्वभाव असा फ्रेंडली आहे. मी सगळ्यांसोबत हसून खेळून बोलते. सगळे चांगले असं नाही की सगळे चांगले असतात, पण मला पण एवढं कळतं, मी काही लहान नाही आहे. पुढच्या व्यक्तीला जेव्हा पारखते ना मी, मी पण बघते कोण किती पाण्यात आहे, कोण काय लायकीचं आहे. ठीक आहे, एवढे अनुभव घेऊन बसली ना तर उगाच नाही, एका नजरेत माणूस ओळखते कोणाच्या मनात काय चाललेलं आहे. त्यामुळं मी बरोबर दहा हात लांब राहते. कोण कसं आहे, कोणाला बोलायचं, कोणाला भेटायचं, नाही भेटायचं, सगळं कळतं मला. त्यामुळं आणि मी तर चुकीच्या मार्गाला जाणार नाही आणि चुकली पण नाही, एवढं माझ्या मनाला माहिती आणि देवाला माहिती. बाकी दुनिया गेली खड्ड्यात. दुनिया चांगल्याला पण वाईटच बोलते ना, वाईटाला तर वाईट बोलते, त्यात काही विषयच नाही आहे. त्यामुळे मी लोकांचा विचार नाही करत. ठीक आहे, तर बोलताना जरा माझ्याबद्दल तरी लायकीत राहून बोलायचं बरं का. परपुरुष हे ते चालणार नाही. खुलेआम सगळ्या जगाला मी सांगितलं, बोचऱ्या किरण्यावर प्रेम होतं, पण आता तेही राहिलं नाही. ठीक आहे, बाकी तर पुरुषांशी नफरत झालीच आहे. म्हणजे प्रेम किंवा लग्न हा विषय माझ्या जीवनात परत येईल का नाही मी सांगू शकत नाही हंड्रेड पर्सेंट. पण हां, एवढं सांगू शकते की हां, बोचऱ्यावर प्रेम केलं होतं, ते जगाने बघितलं आणि त्यात मी चुकली. आता ती परत चूक करायची नाही, चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करायचं नाही, माणसांवर नफरतच आहे. आणि राहिली गोष्ट परपुरुषाची, तर त्याचा अर्थ आहे ना, ह्या असल्याच बायांना कळू शकतं, कारण ते तसलेच धंदे करतात. समजने वाले को इशारा काफी. ठीक आहे, तर हे आमचा वॉलपेपर कसा दिसतो मला नक्कीच सांगा. आता आवरले माझे काम, आवरले, निवांत आहे मी एकदम. आता आता मी व्हिडिओ वगैरे एडिट करते मस्तपैकी, व्हिडिओ वगैरे टाकते. आणि चला, ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका बघू. मी तर म्हणते ना, कोणाच्या पोटावर पाय देऊन पुढं जाणाऱ्या व्यक्तीचे किडे पडतात, सत्यानाश होतो, लय हाल होते, लय बेकार होते. सुरुवातीला त्यांचं लय चांगलं होतं. असं म्हणतात की देव आहे ना, देव वाईट लोकांना खूप चांगलं काही देतं आणि चांगल्या लोकांना रडवतच बसतं. पण ते का तुम्हाला सांगते, वाईट लोकांना सुरुवातीला भरपूर काही चांगलं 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 जे देतं देव, पण जेव्हा त्यांची एंडिंग येते ना त्यावेळेस एवढे किडे पडतात त्यांना, एवढं सत्यानाश होतं की त्यांना कुत्रं बी हुंगत नाही. अशी गंमत होते काही लोकांची. पण जे लोक साधे भोळे मनाने चांगले आहेत ना, त्यांच्या सुरुवातीला लय हाल होतात, लय हाल होतात, पण शेवट जो त्यांचा म्हणजे हॅपीनेस राहतो ना, तो तर अख्ख्या जगाने बघावा असा राहतो. तसं माझ्या बाबतीत आहे. माझे दिवस कसे काय असोनात, पण मग भविष्यात चांगले दिवस येतील याची मी गॅरंटी देते तुम्हाला. कारण आपण ते म्हणतात नाही का, काय म्हणताय, हम किसी का बुरा करे ये हमारा धर्म नहीं है और हमारा किस कोई बुरा करे वो उसका कर्म है. म्हणजे समजने वाले को इशारा काफी, समजून घ्या. तर चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. आता मयंकला पण आणायला जायचं आहे, कामं. बसली होती मस्तपैकी गाणी ऐकत, आता व्हिडिओ वगैरे एडिट करते, बाकी बोलू थोड्या वेळाने. तर तुम्ही कंटिन्यू राहा. नक्की थकला का?
हो ना.
बर,
व्हिडिओ स्टार्ट केला मला कपडे तर बदलू देशील?
मग बदलव ना, तुला थोडी दाखवते मी, माझा माझा व्हिडिओ काढते मी.
कधी लावलास?
हां, कधी लावलं?
कधी लावला? सांग मला.
कधी लावलं तर सांग बरं.
तू सांग, दुपारी लावला असेल.
कसा दिसतो?
हम्म, पण हे मधलं कसं आहे?
अरे तुला काय सांगू, ते वॉलपेपरच पुरलं नाही म्हणून तसं दिसायला लागलं. अर्ध तिकडून लावलं ना अर्ध इकडून लावलं, तेवढेच होते दोनच पट्ट्या. मग आता अजून आणून तिथं चिटकावं लागेल तेव्हा ते होईल भारी.
पण सेम सेम पाहिजे.
सेम सेम भेटला तर ठीक, नाही तर मग हाय तसंच ठीक आहे. बरं नाही का मित्रांनो, comment करा तेवढं सांग चांगलं.
मला नाही आवडलं असं.
मला बी नाही आवडलं, पण काय करतो आता, जाऊ दे बाबा.
जसं वाटतंय कपाटच लावून ठेवलंय आपलं.
कपाट लावून ठेवलंय आम्ही, जसं वाटतंय आम्ही कपाट लावून ठेवलंय, जसं असं वाटतंय ना तसं वाटतंय, असं इथं कपाट उभं ठेवलंय असं वाटतंय.
ते बघा, आपलं कपडा कपाट बी तसंच आहे.
हां,
आजचं कपाट बी तसंच आहे. चॉक.
आणलं आता याला शाळेतून, आता याची किरकिर ऐका.
बर.
आवरा. हॅलो, निवांत आहो आम्ही. इकडं बघा, चिमणी पाखरं पिक्चर बघत बसलो आम्ही. तर फ्रेंड्स welcome back. माझ्या ध्यानातच नाही राहिलं, आज पण तसंच झालं गडबड की व्हिडिओ कंटिन्यू करायचं लक्षातच नाही. ते चिमणी पाखरं पिक्चर बघितली आणि विसरूनच गेलो डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करायचं. मग आता परत लक्षात आलं दोन दिवसानंतर. म्हणजे तो व्हिडिओ कवाचा होता, मंगळवारचा, आज गुरुवार आहे. काय करावा सांगा बाबा, अशी धावपळ होते माझी, माझ्या लक्षातच राहीना झालं आहे व्हिडिओ एंड करायचं. तर असू द्या, ज्या ज्या बाया माया नावाने भुगत आहेत ना यूट्यूबवर, तर त्यांना म्हणा असेच भुकत राहा. जलने वालों की दुआ से और हम आगे बढ़ेंगे. कारण प्रत्येकाला लक्ष द्यायला मी एकटी, मला घरात लक्ष द्यावं लागते, पोराकडे लक्ष द्यावं लागते, या सोशल मीडियाकडे लक्ष द्यावं लागते, आता तर अजून दुसरीकडे लक्ष द्यावं लागते, अजून या घाण बायांकडे लक्ष देत बसायला एवढा रिकामपर नाही आहे माझ्याजवळ, कळलं? त्यामुळं कोण काय भुकते मला कोणी येऊन सांगू बी नका, कोण comment बी करू नका, कारण ज्याला ज्याचे व्हिडिओ आवडतात ते बघणारच आहे. कोणी कितीही भुकलं तरी व्हिडिओ माझे काही थांबणार नाही आहेत. हा चॅनल गेला तरी दुसरा चॅनल येणार आहे. त्यामुळे मी एवढं लोड घेत नाही, मी एकदम हॅप्पी लाईफ जगत आहे. सगळं काही जाऊ दे, ज्याला जे वाटते ते बोलू दे, ज्याला जे वाटते ते करू दे. आपल्याला वाटते आपण ते बोलतो, आपण तसं वागतो, आपण तसं करतो, तसं त्यांना बी अधिकार आहे नाही का. त्यामुळं प्रत्येकाच्या तोंडाला लागून तर मला जमणार नाही, प्रत्येकाला उत्तरं देत बसायला मोकळी नाही मी. कोणाला काय समजायचे, कोणाला काय बोलायचे बोलू शकते, कारण शेवटी जो जसा असतो तो तसा दुसऱ्याला समजतो, बरोबर ना. त्यामुळं जाऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, मरू द्या. जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे. मला माहिती आहे कुठून कुठून आग लागली, कुठून कुठून धुवा निघतोय, त्यामुळं जरा आपलं शांत राहिलेलंच बरं आहे नाही का.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर सहज माझ्या लक्षात आलं, व्हिडिओ एडिट करत होती, म्हणलं यार व्हिडिओ एडिट करते, एंडिंगच केलं नाही व्हिडिओचा, विसरली. त्यामुळे म्हणलं चला दोन शब्द बोलावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला गुरुवारी बघायला भेटेल, पण हा व्हिडिओ आहे मंगळवारचा आणि गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल. ठीक आहे, तर असं सपोर्ट राहू द्या. ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी सपोर्ट करत जा, ज्यांना नाही आवडत त्यांना जबरदस्ती नाही आहे कोणी बघाच म्हणून. आणि जर कोणाला वाटत असेल की मी ही गोष्ट लपवते, ती गोष्ट खोटी बोलते, तर ठीक आहे. असं समजा की माझं जे खोटं बोलणं आहे ना ते माझ्या पब्लिकला आवडतं, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना आवडतं, त्यामुळे ते सपोर्ट करतात. बाकी तुमचं तुम्ही बघा, लय धुतल्या तांदळाचे आहात ना तर तुम्ही तसेच राहा. ते म्हणतात नाही का, सौ चुहे खाके बिल्ली हजको चली, तशी गंमत आहे काही काही बायांची. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. स्वतः मात्र दुनियाभराचे कुटाणे ठेवतात, पण नजर मात्र दुसऱ्यावर ठेवून बोट उचलतात. त्यामुळे विसरू नका, एक बोट जरी दुसरीकडे दाखवलं ना तर हे तीन बोटं आपल्याकडे असतात, हा एक बोट वर असतो. <laughs> देवाला सुद्धा लोकं बोटं दाखवते, काय करायचं राव, जाऊ द्या, असू द्या. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.